गाईज बघू शकता, ही बघा कढीपत्ता चटणी 2 महिने टिकणारी. हवाबंद डब्यामध्ये ठेवली ना ती आरामात 2 महिने टिकेल. हे बघा कशी दिसायला पण खूप छान आहे.
नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी कढीपत्ता चटणी बनवून दाखवणार आहे. चला मग रेसिपी दाखवते. चटणी बनवायला लागणारे साहित्य. हा कढीपत्ता घेतलाय स्वच्छ धुवून मी, शेंगदाणे घेतलेत भाजून सालं काढून, लसूण, मिरची, तेल, मीठ, जिरा, धना पावडर, हळद, चणा डाळ, उडीद डाळ आणि या एक वाटी खोबरा किसलेला. चला आता आपण पहिला गॅस पेटवू. याच्यात आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. ही चणा डाळ आपण मस्तपैकी अशी भाजून घेऊ. मी कच्ची चणा डाळ घेतलेली आहे, तुम्ही भाजलेली सुद्धा घेऊ शकता. हे मस्तपैकी आता आपल्याला भाजून घ्यायचे. मस्तपैकी असा लालसर कलर झालाय चणा डाळीचा. आता आपण हिला काढून घेऊ. आता उडदाची डाळ भाजून घेऊ. असं व्यवस्थित ढवळून हिला पण असं मस्तपैकी अशी भाजून गेली पाहिजे, असं करायचे आहे. कलर चेंज झाला का हिला पण आपण काढून घेऊ. बघा मस्तपैकी अशी तेलात भाजून घ्यायची आहे. हिला पण काढून घेऊ. हे बघा असा लालसर कलर झाला. कढीपत्ता भाजायचा आहे मस्तपैकी असं कुरकुरी होईपर्यंत भाजायचं आहे त्याला. हे बघा कढीपत्त्याचा कसा आवाज येते. धुवून घेतलेला आहे मी स्वच्छ. आणि याला कडक होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. कढीपत्ता पण आपला मस्तपैकी असा भाजलेला आहे. आता काढून घेते मी. खोबरा भाजून घेऊ आपण. ते पण एकदम असं मस्तपैकी कडक झाला पाहिजे असा भाजायचा, कच्चा नाही राहिला पाहिजे खोबरा. असं ढवळून ढवळून व्यवस्थित हे बघा, खोबऱ्याचा पण आपला कलर चेंज झाला आहे. खोबरा पण आपला झालेला आहे. खोबरा काढून घेऊ. आता आपण जरा मिरच्या भाजून घेऊ. मिरची पण आपल्याला असं मस्तपैकी कडक करायची आहे. चला, आता आपली मिरची पण मस्तपैकी कडक भाजलेली आहे, काढून घेऊ आपण. थोडा आपण लसणाला पण भाजून घेऊ. पावसाळी मुलं आजारी पडतात, तर आपल्या घरच्या घरी आपण अशी पौष्टिक चटणी करून द्यायची. कढीपत्ता चांगला असते मुलांच्यासाठी, मोठ्या माणसांसाठी. कढीपत्ता बहुगुणी असते, म्हणून अशी पौष्टिक चटणी करून द्यायची मुलांना. टिफिनला घेऊन जाऊ शकतात मुलं, डब्याला घेऊन जाऊ शकतात. लसणाच्या बरोबर गरम करून घेऊ. हे बघा, चला आता आपण काढून घेऊ. आता आपण काढून घेऊ. आता हे जरा थंड होऊ दे 5 मिनिट, त्याच्यानंतर आपण बारीक करून घेऊ. थंड झालेलं आहे. याच्यात आता आपण सामान टाकून घेऊ. हे अर्धा चमचा मी हळद घेतली आहे, अर्धा चमचा धना पावडर घेतली आहे आणि ही आमचूर पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर 2 तुकडे चिंचेचे टाकले ना तरी चालतील. हे बघा, 1 चमचा मी आमचूर पावडर टाकलेली आहे. याच्यात आता आपण मीठ टाकून घेऊ चवीपुरतं आणि हे सगळं आपलं साहित्य आता मिक्स करून घेऊ. हे मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. आता आपण मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं करून चटणी वाटून घेऊ. बंद चालू बंद चालू असं करायचं आणि चटणी आपण हे बघा मस्तपैकी अशी जाडसर ठेवायची आहे आपल्याला, एकदम बारीक पण नाही करायचं. हे बघा, तर मी काढून घेते. अशाच प्रकारची आता मी चटणी सगळी वाटून घेते.
झाली आपली कढीपत्त्याची चटणी. आवडलीच ते लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.